खूप सुंदर वाटते दिसायला. सर्व पॅटर्न मध्येच आहेत ब्लाऊज. हे बघा, सुंदर वाटते नेसल्यावर ही साडी. आणि बघा, आवडते. अशा साड्या छान वाटतात घातल्यावर, नेसल्यावर मस्त वाटतात. पण ह्याची ना बॉर्डर खूप छान वाटते मला. पिंक कलरची ही मला खूप आवडते, सॉफ्ट आहे. ह्याच्यावरती पण मोराची डिझाईन आहे बघा, मस्त वाटते ना.
हम्म.
हे बघा,
नुसत्या साड्या.
वाटतं ना कलर येल्लो. त्याचा पदर पण खूप सुंदर आहे. हे बघा, हे बघा कसा पॅटर्न मध्ये शिवले ना आपण, तो खूप सुंदर दिसतात. हे बघा, साडी एक घेतली आता मी ऑनलाईन मागवली. कसं वाटतं बघा ना कलर, मस्त वाटतं ना.
ऑनलाईन ऑनलाईन काय करते?
नमस्कार, काय चाललंय सगळ्यांचं? तर गुड मॉर्निंग. आणि मी काढल्या साड्या सकाळ सकाळ, पसारा काढलाय घरात, ह्यासाठी की भरपूर पसारा झाला ना साड्यांचा. आणि काय करू काय करू, तर मला सुचलं की मी ब्लॉग टाकते या गोष्टीचा की माझ्याकडे साड्यांचं कलेक्शन किती आहे आणि काय आहे, आणि तुम्हाला माझ्या साड्या नक्की कशा वाटतात तर मला नक्की कमेंटमध्ये चला कमेंट करा. चला. ते बघा, ही येल्लो साडी आहे पहिली, लेमन येल्लो. तर खूप सिंपल साडी आहे पण दिसायला खूप सुंदर आहे आणि छान वाटते नेसल्यावर आणि भारी वाटते. ही एक पहिली साडी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम हलकी आहे. हा दुसरा कलर आहे, हा पिंकिश कलर आहे, म्हणजे याला दुसरा कलर कुठचा बोलतात माहिती नाही मला. ह्याचा ब्लाऊज खूप छान आहे. हे बघा, घातली एकच वेळा, नंतर घातलीच नाही. खूप सुंदर साडी आहे. कसा वाटला कलर? नंतर ही पोपटी कलरची साडी आहे, ही पण खूप सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज पण बघा, घडी बघा माझी अजून बाकी आहे भरपूर गोष्टी. हे बघा, छान असे डिझायनर शिवलेत ब्लाऊज, दिसायला पण खूप सुंदर दिसतात. ही खूप जुनी पॅटर्न आहे पण खूप सुंदर दिसते ही साडी घातल्यावर. आणि मी याचा सीवलेस ब्लाऊज शिवलाय. हे बघा,
सिंपल.
सिंपल ब्लाऊज आहे, खूप छान वाटते घातल्यावरती, मला लय आवडते. अशा साड्या छान वाटतात घातल्यावर, नेसल्यावर मस्त वाटतात. त्यानंतर ही एक साडी आहे, ह्याचा पण ब्लाऊज खूप सुंदर आहे. हे बघा, तर तुम्हाला यातली नक्की कुठची साडी आवडते मला नक्की कमेंट करा. ही काजू कतरी साडी बोलतात ह्याला. हे बघा, खूप सुंदर वाटते दिसायला. त्यानंतर ही एक रेड कलर आहे, फुल रेड, पण ब्लाऊज बघायचा ग्रीन कलर मध्ये. ब्लाऊजचे सगळे पॅटर्न वेगवेगळे शिवले आहेत. हे बघा, हे बलून पॅटर्न मध्ये शिवलंय आणि हे बघा पाठून डिझाईन, आणि खूप सुंदर वाटते नेसल्यावर ही साडी. आणि बघा, त्यानंतर हा मोरपिसी कलर आहे आणि ह्याच्यावरती मोराचे डिझाईन सुद्धा आहे. हे बघा, आणि त्याचा ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलाय. सर्व पॅटर्न मध्येच आहेत ब्लाऊज. हे बघा, पिंक कलरची ही मला खूप आवडते, सॉफ्ट आहे. ह्याच्यावरती पण मोराची डिझाईन आहे बघा. आणि याचा पदर पण खूप सुंदर आहे, तुम्ही घातल्यानंतर बघितलाच असेल आणि छान दिसतो ब्लाऊज.
ब्लाऊज दाखव ब्लाऊज.
हे बघा, ह्याचं जास्त हे नाहीये, सिम्पलच आहे. हे बघा, खूप सुंदर वाटतो घातल्यावर. ही अशी डिझाईन. कशा आहेत साड्या. त्यानंतर ही आहे साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये, ही पण खूप छान अशी बसते. ह्याचा ब्लाऊजचा डिझाईन बघू शकता, ही पण पॅटर्नच आहे बघा, साऊथ इंडियन साडी. चापून चुपून नेसली की मस्त वाटते या साडी. आणि फिरता कलर आहे त्याचा, आहे बघा, ब्ल्यू पण दिसतो, कलर चेंज होतो या साडीचा.
ब्ल्यू दिसतो, गोल्डन दिसतो,
हम्म.
पर्पल पण दिसतो जरा जरासा.
हो, पर्पल पण दिसतो, फिरता कलर आहे
असं लांबून बघितला पर्पल दिसतो.
हा ना.
हम्म.
तर हा मँगो कलर आहे आणि त्याचा ब्लाऊज आहे ब्ल्यू कलर मध्ये. सगळ्याची पॅटर्न आहे. <laughs> मी दिसते छान आहे, जी काट मस्त आहे, मोठ्या मोठ्या काट आहेत. ही एक साडी आहे, सिंपल साडी आहे, पण ह्याची ना बॉर्डर खूप छान वाटते. मला अशा साड्या खूप आवडतात, सिंपल डिसेंट, आणि ब्लाऊज छान पाहिजे याच्यावरती. हे बघा, कशी वाटली मला नक्की कमेंट मध्ये सांगा, ही तुम्हाला साडी आवडली का? कारण की खूप सिंपल सोबर साडी आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते.
ही साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये, ही पण खूप सुंदर आहे. सॉफ्ट मटेरियल आहे याचा पण. आणि ब्लाऊज बघा, सगळे पॅटर्न वाले ब्लाऊज. आणि घाल घालून ठेवायचं, घालाय घ्यायची आणि ठेवून टाकायची. एक वेळ घातली की विषय क्लोज. आणि ही शालू आहे, ह्याचा ना हे मस्त आहे, पदरले खूप भारी आहे. हा बघा कसा वाटला, खूप सुंदर पदर आहे. आता पूर्ण खोलून तरी दाखवू नाही शकत, चला दाखवतेच. मला आवडते ही साडी भरपूर. हे बघा त्याचा पदर आहे, कसं वाटतं ना. त्यानंतर ही एक साडी आहे, तर मी ब्लाऊज नाही दाखवत, भरपूर उशीर होईल. तर पॅटर्न तर तुम्ही ब्लाऊजचे शिवतच असाल. ही एक साडी आहे त्याच्याबरोबर,
हम्म?
ही एक साडी आहे, सिम्पल आहे. याचा ब्लाऊज शिवला नाही, मला शिवायचं आहे. हलक्या साड्या बऱ्या वाटतात घालायला. ही एक पिंक साडी आहे, ही एक मारवाडी टाईप साडी आहे, खूप छान वाटते. पिंक कलर आहे आणि खूप शायनी घातल्यावर खूप छान वाटते. आणि लाईट वेट मटेरियल आहे म्हणून पटकन नेसून होते. ब्लू आहे, ही पण खूप सुंदर साडी आहे, प्लेन मध्ये आणि त्याचा ब्लाऊज. नंतर ही एक काठपदराची आहे, ह्याच्या पण हे काय बोलतात पदर, तो पण खूप सुंदर आहे बघ. आणि साडी पण खूप सॉफ्ट आणि छान आहे.
अच्छा.
एक बघा ही एक साडी आहे, सिंपल साडी आहे पण छान आहे. ही माझ्या हळदीची साडी आहे.
तुझ्या हळदीची?
हा, ती अजून मी ठेवली आहे.
तेव्हाची?
हा, म्हणजे किती वर्ष झाले माहिती आहे या साडीला?
सोळा.
सोळा वर्ष झाली आहेत. तर बघा तशी तशीच आहे, कलर पण बघा त्याचा
तेव्हाची साडी अजून आहे.
ते. येस. आणि ही व्हाईट कलर मध्ये सिंपल साडी आहे. ही ब्लॅक साडी आहे,
आणि ब्लॅकवाली तुम्ही बघितलीच असेल.
ब्लॅक साडी आहे. त्यानंतर या सगळ्या नेट मध्ये याचा ब्लाऊज दाखवून खूप छान शिवला आहे.
ई
साडी पण खूप सुंदर आहे. त्यानंतर ही पर्पल साडी, लय रक्ते बापरे, ब्लाऊज शिवतानाच नाकी नऊ आलेला, पण घातल्यानंतर एक नंबर वाटते है ना अनु, मस्त वाटते ना.
हम्म.
नंतर ही आहे रेड.
हम्म.
बापरे बाप, हे बघा
नुसत्या साड्या त्या
नुसत्या साड्या त्या, है ना.
आणि ड्रेस पण तेवढेच.
हा ड्रेसचा कलेक्शन पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, तरच मी दाखवेन. आणि ज्वेलरीचा सुद्धा, कानातले वगैरे मला नक्की कमेंट मध्ये सांगा, तुम्हाला बघायचं आहे तरच दाखवेन. ही खूप सॉफ्ट आहे साडी, भरपूर सरकते अशी.
इश,
हे सगळ्या सिंपल साड्या आहेत, म्हणजे असंच कुठेतरी पटाक पटापट जायचं असेल तर नेसायला बरी पडते. म्हणजे सर्व ऑलमोस्ट सगळे कलर आहेत है ना नो.
ही ग्रीनवाली मला आवडते.
खूप छान आहे ही साडी, म्हणजे हलकी आहे आणि खाली बॉर्डरच आहे, पण दिसायला एवढी छान दिसते ना.
ही मम्मीने एकदा एकविरेला घातलेली, एकदाच घातलेली.
आणि हा माझ्या लग्नाचा शालू आहे,
हा मम्मा लग्नाच आहे.
लग्नाचा आहे, तो जपून ठेवलाय, घालत तर नाही मी पण जपून ठेवलाय. बघूया अनुश्री तुला ह्याच्याचं काहीतरी शिवूया आपण.
हम्म हम्म हम्म.
ओके
एक कोणत्या तरी चांगल्या साडीचा काहीतरी चांगलं शिव ना ड्रेस.
हो नक्की. हा
हे बाई, या साडीचा मला फ्रॉक शिव.
या साडीचा ऑलरेडी साऊथ इंडियन साडीचा तुझ्याकडे भरपूर काय काय आहेत.
हा. अरे पण मला पाहिजे त्या साडीचा.
ही ब्लॅक साडी आहे, ही पण खूप छान वाटते. हे बघा खूप मस्त वाटते नेसल्यावर.
ह्याचा मला कुर्ता शिवून टाक.
अजून <laughs> म्हणजे कशाला ना कशाचं काहीतरी शिवायचंय तुला.
हो,
ही रेड साडी सिंपल आहे, हा खूप छान वाटते ना अनु घातल्यावर.
ही मी घातलेली एकदा. हम्म.
ह्या सर्व नेसायला असेच नॉर्मली फंक्शनला नेसायला.
ही पर्पल साडी मला देऊन टाक.
हा येल्लो पाहिजे
हा येल्लोचा कुर्ता शिवून टाक.
<laughs> म्हणजे काय ना काय तुला पाहिजेच ना.
हा मग तुझ्या साड्या पण तेवढ्याच कमी होतील ना.
अच्छा आणि ही व्हाईट वाली, ही पण साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये.
हा, ही पण मीच घेते.
ह्याचा पण ब्लाऊज खूप सुंदर शिवलाय, हे बघा खूप सुंदर आहे साडी.
कमळ आहे ना हा?
कमळ आहे कमळ, कमळावर बसून उडते तू.
उडतं का कोण कमळावर बसून?
हा आपण उडूया ना तुला.
काय पण जोक मारते मम्मा.
मम्मा
मम्मा
मम्मा हे बघा साड्या साड्या साड्यांचा बाजार,
मम्मा. एक काम कर, तू विकायला सुरू कर.
म्हणजे विकायला बसू, <laughs> म्हणजे पटापट विकल्या जातील ना.
<laughs>
ही एक येलो पण, ही पण गुजराती टाईप मध्ये, म्हणजे मारवाडी लोक घालतात ना त्या टाईप मध्ये साडी आहे.
सर्व साड्या सर्व साड्या विकेल आणि मग पप्पांकडनं सर्व तशाच नवीन घेईल.
हा म्हणजे नवीन पॅटर्नचा अजून घेऊ शकते ना.
<laughs>
येस हा चांगला विचार आहे.
आणि मग ते पण दाखवेल.
हो है ना. ही पैठणी आहे, मस्त वाटतं ना कलर येल्लो. त्याचा पदर पण खूप सुंदर आहे बघा, पैठणी पैठणी. आणि ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलाय, हे बघा कसा वाटला तुम्हाला?
छान वाटला.
त्यानंतर ही एक पिंक कलर आहे, हलकी साडी आहे. आणि ही पण मला ब्लाऊज छान वाटतात असे ब्लाऊज जरा पॅटर्न मध्ये शिवले ना आपण तर खूप सुंदर दिसतात. हे बघा. त्यानंतर ही साडी एक घेतली आता मी ऑनलाईन मागवली. कसं वाटतं बघा ना कलर, मस्त वाटतं ना कलर, छान वाटतं ना.
ऑनलाईन ऑनलाईन
त्याचा ब्लाऊज आला नाही अजून शिवून, लवकरच येईल. त्यानंतर ही रेड साडी, Yes ही रेड.
सॉफ्ट आहे, soft.
त्यानंतर ही ब्लॅक,
Red, black, green, red, black, green, yellow, blue.
ही green colour. बाप्पा साड्याच साड्या संपल्या संपल्या नाही, वरती बॉक्स मध्ये पण आहेत.
संपल्या. जाऊ दे, इकडच्या तर संपल्या ना.
आता आम्ही ते काढणार नाही, जेवढ्या आता खालती जेवढ्या साड्या होत्या तेवढ्या सगळ्या दाखवल्यात मी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि
कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग सोबत.